श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2023 हे वर्ष संपायला अगदी थोडेच दिवस उरले आहेत आणि आपण अगदी थोड्याच दिवसात 2024मध्ये पदार्पण करणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष आपल्याला सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावे तसेच भरभराटीचे जावे यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात. या नवीन वर्षाची सुरुवात देवाची पूजा करून किंवा काही विशेष उपाय करून केली जाते. असं म्हणतात की नवीन वर्षाची सुरुवात जर देवाची पूजा करून किंवा चांगले कर्म करून सुरुवात केली तर याचे आपल्याला शुभ परिणाम प्राप्त होतात आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये हे 2024 नवीन वर्ष येण्यापूर्वीच आपल्या घराबाहेर अशा काही आपल्या घरातील अशुभ वस्तू किंवा आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवणाऱ्या वस्तू आपल्याला घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. अशा मी 5 वस्तू सांगणार आहे. त्या वस्तू तुम्हाला घरातून हे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच येण्यापूर्वीच आपल्याला काढायच्या आहेत. या जर वस्तू काढल्या तरच घरामध्ये वर्षभर लक्ष्मी माता टिकून राहणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे, भरभराट होणार आहे. आणि यासाठीच आपल्याला हे नवीन वर्ष सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जाण्यासाठीच या वस्तू मी ज्या सांगणार आहे तर या वस्तू आपल्याला लवकरच घराबाहेर काढायच्या आहेत. आता या कोणत्या वस्तू आहेत, या वस्तू आपल्याला हे 2024 वर्षे येण्यापूर्वीच काढायच्या आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. येणारे हे नवीन वर्ष आपल्याला सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावे. देवी लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्यावर राहावा. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी प्रत्येकाची इच्छा असते. परंतु आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात, अशा काही गोष्टी असतात ज्यामुळं देवी लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होऊ शकते आणि त्यामुळेच आपल्याला हे नवीन वर्ष येण्यापूर्वी या घरातून बाहेर काढायचे आहेत. आता यातील सर्वात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची अशी वस्तू म्हणजेच आपल्या घरामध्ये असणारे एखाद्या देवीची खराब झालेली किंवा तुटलेली मूर्ती असेल किंवा कोणतीही देवी देवतांची सोडून इतर कोणतीही जरी मूर्ती असेल आणि ती जरी खराब झाली असेल, रंग गेला असेल, तुटलेली असेल किंवा एखादी फोटो फ्रेम असेल, एखादं जुनं छायाचित्र असेल आणि ते जर खराब झालं असेल तर या ज्या वस्तू आहेत म्हणजे एखादी फोटो फ्रेम असेल, देवी देवतांची मूर्ती असेल किंवा इतर कोणतीही जरी मूर्ती असेल तर ती आपण घरामध्ये एखाद्या कानाकोपऱ्यात किंवा एखाद्या अडगळीच्या खोलीत ठेवत असतो. परंतु या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवत असतात. मग यामुळं आपल्या घरामध्ये वादविवाद होणं, भांडणं होणं, घरामध्ये कलह होणं, घरातील लक्ष्मी बाहेर जाणं या गोष्टी घडायला लागतात आणि या गोष्टी आपल्याला समजतही नाही, आपल्या न कळत या गोष्टी घडत असतात. आणि हेच टाळण्यासाठी आपल्याला या ज्या घरातील वस्तू आहेत तर या वस्तू म्हणजेच फोटो फ्रेम, देवी देवतांची खराब झालेली मूर्ती असेल, तुटलेली मूर्ती असेल तर ह्या आपल्याला हे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच आपल्याला घराबाहेर काढून टाकायचे आहे.
तरच या वस्तू जर घराबाहेर काढल्या तरच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करणार आहे. आता जी दुसरी वस्तू आहे ही वस्तू आपल्याला हे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच आपल्या घराबाहेर काढायची आहे. ही वस्तू देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवत असते आणि ती वस्तू म्हणजेच घड्याळ. आपल्या वास्तुशास्त्रात घड्याळाला विशेष महत्त्व आहे आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही आपल्या घरामध्ये जुनं किंवा एखादं खराब झालेलं किंवा बंद पडलेलं घड्याळ असेल आणि ते जर जपून ठेवलं असेल तर ते देखील आपल्याला ताबडतोब आपल्या घरातून बाहेर काढायचं आहे. असे जर घड्याळ आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या नशिबावर याचा परिणाम होऊ शकतो. आणि अशा ज्या जुन्या काही वस्तू आहेत किंवा निरुपयोगी वस्तू आहेत आणि त्या आपण घरामध्ये जर ठेवत असू किंवा आपल्याला काही लोकांना सवय असते की घरामध्ये अशा वस्तू आपल्या एखादी आठवण असते त्या वस्तूंमध्ये आणि आपण ती आठवण म्हणून सांभाळून ठेवत असतो. आणि यापैकीच ही एक वस्तू म्हणजेच हे घड्याळ. हे जर घड्याळ आपल्या घरामध्ये असेल, बंद पडलेलं, खराब झालेलं किंवा तुटलेलं फुटलेलं असेल आणि ते जर आपण जर आपल्या घरामध्ये जर सांभाळून ठेवलं असेल तर आपल्या घरामध्ये अनेक वाईट गोष्टी घडायला सुरुवात होऊ शकते. प्रत्येकाच्या नशिबावरती याचा परिणाम होऊ शकतो. घरामध्ये सतत काही ना काही संकट येऊ शकतात आणि यामुळंच लक्ष्मी मातेचा देखील आपल्यावर कोप होऊ शकतो आणि लक्ष्मी माता आपल्या घरातून कायमची बाहेर जाऊ शकते. आणि यासाठीच आपल्याला हे जे घड्याळ आहे तर हे नवीन वर्ष येण्यापूर्वीच आपल्याला घराबाहेर काढायचं आहे. याचबरोबर आपण पेपरची जी रद्दी असते किंवा वापरात नसलेली जी पुस्तकं असतील तर ती देखील आपण या रद्दीमध्ये ठेवलेली असतात आणि ही घरामध्ये आपण साठवून ठेवत असतो आणि अगदी थोड्या दिवसांनी आपण ही एखाद्या पेपर विक्रेत्याला किंवा एखाद्या भंगारवाल्याला देत असतो. तर ही देखील रद्दी आपल्या घरामध्ये साठवून ठेवायची नाही. ही जर आपल्याला रद्दी साठवून ठेवायची असेल तर घराच्या बाहेर एखाद्या कोणत्याही ठिकाणी आपण ठेवायची आहे, परंतु आपल्या घरामध्ये काहीही झालं तर रद्दी देखील ठेवायची नाही. आता तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजेच आपले जे चप्पल असतात, चप्पल बूट असतील तर हे जुने झालेले असतात किंवा खराब झालेले असतात, फाटलेले असतात आणि ते आपण भंगारमध्ये न देता किंवा फेकून न देता आपल्या घरामध्येच इथं तिथं आपण ठेवत असतो. तर या चपला आहेत किंवा हे जे बूट आहेत तर ते देखील आपल्या घरामध्ये ठेवणं अशुभ मानलं जातं. आणि या ज्या चपला आहेत तर या चपला घरामध्ये ठेवल्यामुळं आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरत असते. या ज्या वस्तू आहेत तर त्या न कळत आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवत असतात आणि यामुळं आपल्या घरामध्ये अशा अनेक गोष्टी घडत असतात की ज्याचा आपल्या जीवनावरती वाईट दुष्परिणाम होत असतो. त्याचबरोबर आपल्या वास्तुशास्त्रात घरात समृद्धी आणण्यासाठी चप्पल आवश्यक मानले जातात. पण जे जुने झालेले, खराब झालेले, तुटलेले जे चप्पल असतात किंवा बूट असतात तर हे जे जोडे आहेत तर हे आपल्या घरामध्ये गरिबी आणण्याचं काम करत असतात आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये आपल्याला लक्ष्मी मातेचं आगमन व्हावं अशी जर इच्छा असेल आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी तर यासाठी हे जे खराब झालेले चप्पल आहेत, तुटलेले चप्पल आहेत तर हे सर्व आपल्याला हे नवीन वर्ष येण्यापूर्वीच आपल्या घराबाहेर फेकून द्यायचं आहे.
त्याचबरोबर हे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच देवी मातेचं स्वागत आपल्या घरात करण्यापूर्वी आपल्या घराची आपल्याला संपूर्ण स्वच्छता करायची आहे. ज्या ठिकाणी अस्वच्छता असेल तर त्या ठिकाणी देवी माता कधीही राहत नाही. तर त्यासाठीच आपल्याला ही स्वच्छता करत असताना आपल्या घरामध्ये जे चिंध्या असतील किंवा खराब झालेले फाटलेले कपडे असतील, मळलेले जर कपडे असतील आणि ते जर आपण जर घरामध्ये ठेवलेले असतील तर ते देखील आपल्याला त्वरित हे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच घराबाहेर फेकून द्यायचे आहेत. त्याचबरोबर आता जी चौथी वस्तू आहे ती वस्तू म्हणजेच आपल्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक्सची काही वस्तू असतात. या वस्तू खराब झालेल्या असतात किंवा आपण त्यांचा वापर करत नसतो आणि त्या धूळ खात घरामध्ये कुठेतरी पडलेल्या असतात. तर एक तर या वस्तूंचा आपल्याला वापर करायचा आहे किंवा एक तर त्या घराबाहेर काढायच्या आहेत. या जर वस्तू घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात आणि यामुळं आपल्या घरामध्ये कळत न कळत अशा काही गोष्टी घडू लागतात ज्याचा आपल्या संपूर्ण कुटुंबावरती परिणाम होतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, पैसा टिकत नाही, घराची भरभराट होत नाही, घरामध्ये काही ना काही कारणावरून वादविवाद होणं सुरू होतं. आणि यासाठीच या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू आपल्याला हे नवीन वर्ष येण्यापूर्वीच आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. आणि आता पाचवी जी वस्तू आहे ही वस्तू आपल्याला हे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच आपल्याला आपल्या घराबाहेर काढायची आहे. ती म्हणजेच एखादा तुटलेला आरसा असेल किंवा एखादी फुटलेली काच असेल किंवा एखादी फोटो फ्रेम असेल आणि त्या फोटो फ्रेमची जरी काच फुटलेली असेल आणि अशी फोटो फ्रेम जरी आपण आपल्या घरामध्ये एखादी आठवण म्हणून सांभाळून ठेवली असेल किंवा फुटलेला आरसा असेल, तुटलेली काच असेल तर ह्या वस्तू देखील आपल्या घरामध्ये ठेवणं अशुभ मानलं जातं. आणि एखादा जर काचेचा फ्लॉवर पॉट असेल किंवा एखादी काचेची कोणतीही वस्तू असेल आणि त्या वस्तूला जरी तडा गेलेला असेल तर अशा ज्या वस्तू आहेत तर अशा वस्तू चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत. काचेची कोणतीही खराब झालेली वस्तू, तुटलेली वस्तू आपल्या घरामध्ये जर ठेवली तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतात आणि यामुळं आपल्याला मानसिक तणावाला सामोरं जावं लागतं आणि यामुळं आपल्याला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. या ज्या गोष्टी आहेत ज्या मी सांगत आहे तर या गोष्टी आपल्या घरामध्ये कळत न कळत अशा प्रकारे नकारात्मकता पसरवत असतात, वास्तुदोष निर्माण करत असतात आणि हे वास्तुदोष निर्माण झाल्यामुळं आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होणं, भांडणं होणं, कलह होणं, घरामध्ये लक्ष्मी न टिकणं, घरामध्ये पैसा न येणं किंवा पती पत्नीमध्ये सतत काही ना काही गोष्टींवरून वादविवाद होणं, या ज्या गोष्टी आहेत तर या घडू लागतात. आपल्याकडूनच कळत न कळत होणाऱ्या चुकींमुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाला याचा परिणाम भोगावा लागू शकतो. आणि यासाठीच मी ज्या सांगितलेल्या या 5 वस्तू आहेत तर या 5 वस्तू आपल्याला हे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच घराबाहेर काढायच्या आहेत, तरच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करणार आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या घरामधील जाळं जळमटं आपल्याला काढायचे आहेत. ज्या ठिकाणी अस्वच्छता असते, ज्या ठिकाणी घाण असते, कचरा असतो तर त्या ठिकाणी लक्ष्मी माता कधीही स्थिर राहत नाही.
त्या ठिकाणी लक्ष्मी माता कधीही आगमन करत नाही. आणि त्यामुळेच हे नवीन वर्ष येण्यापूर्वी आपल्याला आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करायची आहे आणि आपल्या घरामध्ये ज्या अडगळीच्या ठिकाणी आपण या ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू आपल्याला काढून टाकायच्या आहेत. मग यातील तुमच्या घरामध्ये एक वस्तू असेल, दोन असतील किंवा अनेक वस्तू असतील, तर अशा प्रकारच्या ज्या वस्तू असतील तुटलेल्या झाल्या, खराब झालेल्या, ताबडतोब आपल्या घराबाहेर फेकून द्यायच्या आहेत. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला काही वस्तू देखील खरेदी करून आपल्या घरी आणायच्या आहेत. त्यापैकीच एक दक्षिणावर्ती शंख असेल, एकमुखी नारळ असेल किंवा पितळेचा किंवा इतर कोणत्याही धातूचा हत्ती असेल, तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी किंवा सुरुवातीला काही दिवसातच आपल्या घरी आणायच्या आहेत. आणि ह्या घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. या जर वस्तू आपल्या घरी आणल्या, या सर्व वस्तू लक्ष्मी प्राप्तीसाठी आहेत. आणि या जर सर्व वस्तू आपल्या घरी जर आणल्या किंवा यापैकी एकही वस्तू आपल्या घरी आणली तरी देखील चालेल. यामुळं लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्याला कधीही धनधान्याची, संपत्तीची कमतरता भासणार नाही. आणि यासाठीच आपल्याला हे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी माता लक्ष्मीची आपल्यावर कायम कृपा राहावी यासाठी मी जे हे उपाय सांगितलेले आहेत, या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर या ताबडतोब घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. आणि मी ज्या या वस्तू सांगितलेल्या आहेत तर या वस्तू आपल्याला लक्ष्मी मातेची आपल्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर कृपा राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुख समृद्धी यावी, आनंद टिकून राहावा, यासाठीच मी ज्या 5 वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याचबरोबर इतरही वस्तू ज्या सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला, त्या गोष्टी आपल्याला घराबाहेर हे 2024 वर्ष सुरू होण्यापूर्वीच टाकायचे आहेत. या अशुभ वस्तू आहेत, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकू देत नाहीत, नकारात्मकता पसरवत असतात, वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या सर्व वस्तू आहेत आणि यासाठीच आपल्याला या घराबाहेर काढायच्या आहेत आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सांगितलेल्या वस्तू आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच हे येणारे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे, भरभराटीचे जावे. तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी समर्थांच्या कृपेने या वर्षात पूर्ण व्हाव्यात. लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपला आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.